गेल्या 15 महिन्यांपासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर भारतीय अर्थव्यवस्था ही पूर्णतः डबघाईस आलेली आहे. एवढेच नव्हे तर गरिबांचे आणि सर्वसामान्यांचे जीवन जगणे सुद्धा असह्य झालेले आहे. अशावेळी उन्हातान्हामध्ये आपल्या जीवाची पर्वा न करिता आपल्या कुटुंबासाठी चार पैसे मिळवावेत या उद्देशाने लॉकडाऊनमध्ये सुद्धा काही व्यक्ती आपला घरगाडा रेटण्याच्या हिशोबाने उन्हातान्हामध्ये वनवन भटकून किमान 50 रुपये 100 रुपये कुठेतरी मजुरी मिळते का हे पाहताना दिसत आहेत. मात्र त्यांना दिवसभरामध्ये 50 किंवा 100 रुपये कमावणे देखील दुरापास्त झालेले आहे. आता हेच बघा, Amravati शहरामध्ये वयाची 60 ते 70वी गाठलेल्या या व्यक्तीचे काय मत आहे.
काय आशा असते बाबा, काही भेटन काही नाही. ते 200-300 400 रुपये कमाई. आता असंच चालू आहे, कसं तरी कसं तरी चालू आहे आता, काय करायचं.
त्यानंतर विदर्भ न्यूज प्रतिनिधीने फेरफटका मारला असता एक रिक्षाचालक अगदी उन्हातान्हामध्ये जीवाची दमछाक होईपर्यंत रिक्षा ओढताना आढळून आला. त्याच्याशी सुद्धा विदर्भ न्यूजने संपर्क साधला. बघूया काय म्हणतात हे रिक्षेवाले दादा.
कुठेही भेटून आल्या सवारायचा दिवस पाठपरापासून एक भाडं नाही भेटत. दोन दोन उपाशी मराचे काही येऊन आले, चार बाल बच्चे खानेवाले. इथं 10 रुपये 100 याच्या 50 रुपये किराया गाडीवाल्याचा. तुम्ही आता इथं 100 रुपये नाही म्हणून राहिले, चार लेकरं खाणे पिणेवाले. मोठी परिस्थिती बेकार आहे आमची यावेळेस. त्याच्यात मी सरकारनं काय इथं पैसे टाकते काय तर धान्य नाही भेटून राहिलं दोन दोन महिन्याचे. इथली परिस्थिती डाऊन झाली की उपाशी मारायचे आमचे लक्षण होऊन राहिले यावेळेस. काय सांगा आता, लय पोझिशन खराब झाली गरिबाची.
इतकी भीषण परिस्थिती असताना सुद्धा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक व्यक्ती ही ओढाताण करून आर्थिक बोज सांभाळून कसेतरी आपले जीवन यापन करण्याचा प्रयत्न करीत असताना दिसत आहेत. मात्र हा कोरोनाचा काळ केव्हा संपेल आणि देशामध्ये पूर्वीचे आनंददायी वातावरण केव्हा तयार होणार याकडे सर्वसामान्यांची आस आणि डोळे दोन्ही लागलेले आहेत. विदर्भ न्यूजकरिता छाया काळमेघ यांचा हा विशेष वृत्तांत.